जवळ या. मी सर्वप्रथम जनतेचा धन्यवाद करतो की मी नाशिकमधून आम जनता पार्टीकडून मी लोकसभेला उमेदवारी करत आहे. आज मी जनतेला सांगतो, जनतेला प्रश्न करतो की काका, की आमदार खासदार यांचीच मुलं मुली, यांच्या पुतणी, यांचे नातेवाईक खासदार होऊ शकतात का? सर्वसाधारण व्यक्ती आमदार खासदार होऊ शकत नाही का? आज काकाचा मुलगा आमदार खासदार होऊ शकत नाही का? या काकाचा मुलगा आमदार खासदार होऊ शकत नाही का? या दादाचा भाऊ आमदार खासदार होऊ शकत नाही का? ही पात्रता यांच्यामध्ये नाही का? आमदार खासदार यांच्या रक्तामध्ये आहे का? सर्वसाधारण व्यक्ती आमदार खासदार होऊ शकत नाही का? आमदार खासदार हे जनतेचे नौकर आहे. आज जनतेने त्यांना निवडून दिलं आहे. त्यांच्या कामासाठी जे बेरोजगार होते त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. उलट असं झालं की आमदार खासदार यांनी जनतेला नौकर बनवलं आहे. तर आज जनता जागी नाही होणार तर कोण होणार? मी कैलास मारुति चौहान नाशिकमधून खासदारकी लढत आहे. तर मी सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती आहे. तर मला मतदान करा. लोकांना, जगाला, जनतेला दाखवून द्या की सर्वसाधारण व्यक्तीसुद्धा आमदार खासदार होऊ शकतो. येणारी पिढी तुम्हाला प्रश्न विचारेल की आई, मम्मी, ताई, की सर्वसाधारण व्यक्ती आमदार खासदार होऊ शकत नाही का? तर आमदार खासदार यांच्यामुळे जसं राजे होते, महाराजे होते, त्यांचे मुलं आमदार खासदार होतात, तसंच आज पण तीच परंपरा इथं चालू आहे. आज पूर्ण नाशिकचा प्रतिसाद मला मिळत आहे. धन्यवाद. जनतेला हे सांगायचं आहे की सर्वसाधारण व्यक्तीसुद्धा आमदार खासदार होऊ शकतं. आज जनता जागी झालेली, झोपलेली नाही. जय हिंद, वंदे मातरम.